सगळ्यांना नम्रतापूर्वक नमस्कार इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळेजण आलात शॉर्ट नोटीसवर आलात मनापासून धन्यवाद तुम्हा सगळ्यांना आज आपण इथे का जमलो आहे हा विषय माहिती आहेच आहे बीड जिल्ह्यातील माननीय आमदार श्री सुरेश धस यांनी काल माध्यमांशी बोलताना जी काही टिप्पणी केली त्या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आलेली आहे काल नाही तर गेले दीड महिन्यापासून हा सगळा प्रकार चालू आहे आणि गेले दीड महिने अत्यंत शांततेनं मी या सगळ्याला सामोरी जाते सगळ्या ट्रोलिंगला सगळ्या निगेटिव्ह कमेंट्सना आणि ही माझी शांतता माझी मुकसंमती नाही आहे मी माझ्यासारख्या अनेक महिला कलाकार या ही सगळ्यांचीही आहे हे शांत राहणं तुम्हा सगळ्यांमुळे कुठे ना कुठेतरी आमच्यावर बेतलेलं आहे एक व्यक्ती आपल्या कुठल्या तरी रागाच्या भरात उद्वेगाच्या भरात काहीतरी बरळून जाते त्यानंतर त्या दोन वाक्यांचा मीडिया हजार व्हिडिओ करतो तेवढेच शब्द पकडतो त्याच्यावर हजार व्हिडिओज बनतात यूट्यूब चॅनल्सवर मग एका सेलिब्रिटीला त्याच्यावर वक्तव्य करणं भाग पाडलं जातं मग ती बोलते मग परत पहिल्या व्यक्तीला वाटतं आता आपण बोललंच पाहिजे मग ती परत व्यक्ती बोलते मग आता परत बोलणं प्राप्त होतं कारण आता नाही बोलली का गप्प बसली का मागे हाटली मग मा ही परत व्यक्ती बोलते ही चिखलफेक चालू राहते महिलांची अब्रू निघत राहते आणि सगळ्यांचं मनोरंजन होतं हे होऊ नये सगळ्या समाज माध्यमांसमोर ही चिखलफेक होऊ नये म्हणून मी आत पडले नाही मी शांत बसणं हा पर्याय स्वीकारला या गटारात मी दगड टाकणं योग्य समजलं नाही ऑल्सो मला असं वाटलं की हा विषय इतका खोटा आहे ही गोष्ट इतकी धादांत खोटी आहे त्याला काही बेस नाही एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सत्कार स्वीकारताना काढला गेलेला एक फोटो ती आमची एकमेव भेट धन्यवाद हा एकमेव एकमेव संभाषण एक शब्द याच्यावरून एवढी आवाई उठावी त्याला मी का प्रतिउत्तर देऊ जेव्हा त्या गोष्टीवर मी भाष्य करते दहा लोकांपर्यंतची गोष्टी हजार लोकांपर्यंत पोहोचतात ती जर गोष्ट खोटीच असेल तर ती किती काळ टिकणार त्या गोष्टीला आपण किती महत्त्व द्यायचं म्हणून मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं शांत बसणं मी योग्य समजलं आणि याला भरपूर साथ होती ती मी ज्या व्यक्तींबरोबर काम करते ज्या संचाबरोबर काम करते माझं कुटुंब माझा मित्रपरिवार सगळे आपत्यष्ट महाराष्ट्रातली जनता प्रेक्षक ज्यांचं प्रेम आहे माझ्यावर कोणीही माझ्यावर एका शब्दानेही कधी शंकेच्या दृष्टिकोनातून पाहिलं नाही कधीही मला विचारलं देखील नाही प्रत्येकजण भेटला त्यावेळी हे म्हणाला प्राजक्ता योग्य करतेस शांत राहा धीरानं सामोरी जा या अशा आवया उठतात आणि निघून जातात सरपास होतात तू शांत रहा हिरांना सामोरी जा ह्या सगळ्यांचा माझ्यावरचा विश्वास नाही मी आधी पूर्ण करेन माझा तर ह्या सगळ्या ज्या अवयं असतात जशा निघतात तशाच निघून जातात असं सगळं असल्यामुळे आणि या सगळ्यांचा पाठिंबा आणि माझ्यावरचा विश्वास इतका दांडगा होता की माझ्यासाठी अत्यंत जमेची बाजू होती त्यामुळे मला माझ्या चारित्र्यावरचं एक्सप्लेनेशन द्यायला समोर यावं अशी गरजच वाटली नाही आज ही वेळ येते ये की अत्यंत नामुष्की आहे आणि ती वेळ आली आहे कारण एक लोकप्रतिनिधी का याच्यावर टिप्पणी करतात एखादी रुमर आहे रुमरचही खरं त्याला स्थान नाही आहे पण एखादी असंच उठलेलं वावटळाविषयी जेव्हा लोकप्रतिनिधी जे लोक ज्यांना आपण जनतेनं निवडून दिलंय आपले प्रश्न विधिमंडळात जाऊन त्यांनी आपले प्रश्न मांडावेत आपल्यासाठी न्याय मागावा आपल्या हक्कांचं रक्षण करावं आपलं रक्षण करावं अशी ज्यांच्याकडून आपली अपेक्षा आहे अशी मंडळी जेव्हा आपल्यावर चिखल फेक करतात तेव्हा ही गोष्ट गांभीर्यानं घेण्याची वाटली मला आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सगळ्यांसमोर आले काल जर हे असं बोलले नसते तर मी तशीही शांत बसले होते आणि मी याच्यावर कधी कधी भाष्य केलं नसतं पण काल त्यांनी ते वक्तव्य केल्यामुळे मला आज तुम्हाला सगळ्यांसमोर यावं लागलं कारण जेव्हा एक लोकप्रतिनिधी असतो जो हजारो लाखोंचं नेतृत्व करतो लाखो जनता त्यांच्या विचारांना फॉलो करते जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांची विचारधारा लाखोंची विचारधारा होते ते त्या गोष्टींवर कुठेतरी ते ठसा उमटवतात आणि खरी आहे असं भासवतात तेव्हा मात्र फार गंभीर होऊन माझा एक एक बेसिक प्रश्न आहे साहेबांना तुम्ही राजकारणी आहात आम्ही एक, आहा एक कलाकार आहोत तुम्ही एका एक दुसऱ्या राजकारणावर कुठेतरी कुरघोडी करताय टीका करताय तुमचं जे काय चालू आहे तुमचं जे काय चालू आहे लखला तुम्ही ते करत राहा या सगळ्यात मध्ये तुम्ही कलाकारांना आम्हा कलाकारांचा ह्याच्यामध्ये काय संबंध काय भीड मध्ये काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा काही प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यावर भाष्य करत असताना कलाकारांवर गाडी का घसरते काई ते इव्हेंट मॅनेजमेंट विषयी काहीतरी सांगत होते की यांच्याकडून शिकावं इव्हेंट मॅनेजमेंट मान्य पण मग महिला कलाकारांचीच का नावं येतात का परळीला कधीच कोणी पुरुष कलाकार गेला नाही का हो कार्यक्रमाला त्यांची नावं का नाही आहेत इव्हेंटमेंटच तुम्हाला जर एक उदाहरण द्यायचं आहे तर पुरुष कलाकारांची नावं घ्या ना महिलांची नावं घेऊन अतिशय कष्टानं ज्या महिला अतिशय छोट्या फॅमिलीमधून येऊन संघर्षमय आयुष्य जगत मोठ्या होतात आणि आपलं एक नाव कमवतात त्यांची प्रतिमा ते असं बोलून डागाळतात हे कितपत योग्य आहे तुम्हाला उदाहरण द्यायचंय तुम्ही पुरुष कलाकारांची नावं घ्यायचे त्यांनी तसं केलं नाही त्यांनी त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या महिलांची नावं घेतली त्याचा वापर केला गैरवापर केला त्यांनी स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी महिलांची नावं घेतली अतिशय कुत्सितपणे टिप्पणी केली अतिशय कुत्सितपणे एक कलाकार म्हणून वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणं प्रेक्षकांचं मनोरंजन करणं कलाकारांचं काम आहे आणि फक्त परळी नाही महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यात जाऊन मी याही आधी कार्यक्रम केलेले आणि या मी करत राहणार आणि सगळेच कलाकार करतात या आधीही हजारो नेत्यांबरोबर प्रतिनिधी क्षेत्रातल्या सगळ्या मान्यवरांबरोबर फोटो आहेत मग तो फोटोचा रेफरन्स उचलून तुम्ही कोणाही बरोबर असं नाव जोडून टाकणार का हे एक महिला म्हणून महिला कलाकार म्हणून मला अतिशय ही बाब निंदनीय वाटते महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना हे कृत्य शोभत नाही पण बोललेत परळीला अच्छा अच्छा कोणाला जर नवा चित्रपट वगैरे करायचं असेल तर परळी पॅटर्न अवलंबावा त्यांचा जे काय जवळचा पत्ता वगैरे काय म्हणायचंय काय तुम्हाला तुम्ही फक्त महिला करा चारित्र्यावर चिंतोडे नाही उडवत आहात महिलांच्या कर्तृत्वावर तु सुद्धा तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करताय का कुठल्याही पुरुषाच्या किंवा राजकारणाच्या कुबड्यांशिवाय एखादी महिला स्वकर्तृत्वावर यशस्वी होऊ शकत नाही का कष्टानी आणि मेहनतीनं एखादा माणूस मोठा होतो याचा तुमचा विश्वास का नाही बसत अशी टिप्पणी करून तुम्ही माझी नाही आम्हा महिलांची नाही स्वतःची मानसिकता दाखवताय असं मला वाटतं आणि ही अतिशय खेदजनक बाब आहे